नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, आज पाहायचं आपल्याला फोर टक्स ब्लाऊजची कटिंग पाहायचं आहे. बऱ्याच जणींच्या मला कमेंट येत होत्या की ताई आम्हाला फोर टक्स ब्लाऊजची कटिंग शिकवा म्हणून. तर एक जरी तुम्ही कटिंग शिकलात तर तुम्हाला कोणत्याही मापाचं जे काही ब्लाऊज आहे ती सहजपणे कट करायला आलं पाहिजे. या पद्धतीने तुम्हाला सोप्यात सोपी पद्धत मी सांगत असते. व्यवस्थित व्हिडिओ पहा, शेवटपर्यंत पहा, म्हणजे मी जे जे काही मापे घेतलेले आहेत, किती मिळवलेले आहेत, प्रत्येक मापामध्ये किती मिळवायचं आहे, हे सर्व तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये प्रश्न तुमचे डाऊट जे आहेत ती सॉल्व्ह करणार आहे. तर चला मैत्रिणींनो, वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. या अगोदर मी prince cut blouse, four tucks blouse याचे भरपूर व्हिडिओ जे आहेत ते अगोदर टाकलेले आहेत. आणखीनही तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसतील, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून ते व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील, सविस्तर माहिती पाहायची असेल, कटोरी ब्लाऊजची सिरीज असेल, प्रिन्स कट ब्लाऊजची सिरीज असेल, फोर टक्स ब्लाऊजची सिरीज असेल, म्हणजे सिरीज म्हणजे काय, तर 28 ते 48 साईजपर्यंत पूर्ण मी साईजनुसार कटिंग टाकलेले आहेत. त्या पाहिल्या नसतील तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला ते सर्व व्हिडिओ पाहायला मिळत असतात. व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा. तुम्हाला तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर पाहू शकतात इथं घेतलेलं आहे, आता आपण हे ब्लाऊज घेतलेला आहे, म्हणजे पीस घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला इथं ब्लाऊज घेतलेला आहे. आता हा ब्लाऊजची उंची किती आहे ती चेक करायची आहे आपल्याला. तर पाहू शकतात इथं शोल्डर पासून आपल्याला हे पहा इथपर्यंत मोजून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. तर तयार किती आहे इथं 13 आहे, तर आपल्याला 13 पूर्ण उंची किती घ्यायची आहे तयार 13 प्लस आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा शिलाईसाठी घ्यायचं आहे, कमरेच्या साईडने शिलाई आणि शोल्डरच्या साईडने शिलाई. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे छातीचा भाग. आता छाती कशी बऱ्याच जणींना समजत नाही, तर तुम्ही उलट साईड करून छातीचा भाग जो आहे तो मोजून घेऊ शकता. जास्त ढिलाई ठेवायचा नाही, जास्त ओढायचाही नाही. तर इथं भरत आहे 7.75, किती भरत आहे 7.75, म्हणजे हा जो ब्लाऊज आहे ती किती साईजचा आहे 31 साईजचा आहे. तर 7.75 वर इथं मार्किंग केलेले आहे आणि आपल्याला एक्स्ट्रा शिलाईसाठी आपल्याला 1.5 इंच घ्यायची असेल तर आपण इथं 1.5 इंच पण घेऊ शकतात. पाहू शकतात आपल्याला किती घ्यायचे आहे 1.5 इंच एक्स्ट्रा शिलाईसाठी घ्यायचं आहे. तर 1.5 इंच घेतल्याच्या नंतर आपल्याला हे इथं किती येणार आहे 9.25 येणार आहे. किती येणार आहे 9.25. अशा रीतीने आपण इथं मार्किंग केलेले आहे. तसंच आपल्याला कमरेच्या साईडनेही 9.25 वर एक मार्किंग करायचे आहे, पण आपली कंबर जी आहे ती कमी असते, मग आपली कंबर किती आहे हे पाहायचं आहे.
ज्या साईडने आपण हुके लावलेले आहेत त्या साईडनं मोजायचं आहे. हा चौथा भाग आहे आपला कमरेचा, तर 6 आहे. किती आहे आपली कंबर? 6. तर 6 इथे 6 वर मार्किंग करायची. 1 इंच आपल्याला टक्ससाठी लागणार आहे. त्यानंतर आपल्याला 1.5 इंच काय करायचं आहे, आपल्याला शिलाईसाठी मार्जिन घ्यायची आहे. पाहू शकतात इथं मार्किंग आलेलं आहे आणि आपलं हे 9.25चं इथं मार्किंग आहे. म्हणजे जसं की तुम्हाला पेपर कटिंगमध्ये अर्धा इंच या साईडने कमरेच्या साईडने मायनस करायचं आहे ते पण शिकवलेलं आहे, पण तुम्हाला ब्लाऊजवरूनही माप कसं घ्यायचं आहे ते पण तुम्हाला सांगितलेलं आहे. तर पाहू शकतात आता इथून आपण ही सरळ लाईन घ्यायची आहे. सरळ लाईन मारून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला पूर्ण शोल्डर घ्यायचा आहे 5. किती घ्यायचं आहे आपल्याला पूर्ण शोल्डर? 5 घ्यायचा आहे. 31 साईजला 5 घ्यायचा आहे. गळा रुंदी घ्यायची आहे आपल्याला 2. त्यानंतर पाठीमागलची गळ्याची उंची मोजायची आहे. 31 आणि 32 साईजला शोल्डर आपल्याला 5चं घ्यायचं असतं. आणि इथून आपण काय करणार आहे, तयार किती आहे तिथं मार्किंग करायचा आणि एक्स्ट्रा आपल्याला 0.75 वर मार्किंग करायचं आहे. शिलाई मार्जिनसाठी लागत असतो. तर पूर्ण गळ्याची उंची किती झालेली आहे? 8.5. पण आपल्याला इथं 9 घ्यायचा आहे. तयार किती घ्यायचा आहे? 8.5 घ्यायचा आहे तयार. आणि आपण 9चा घेणार आहे. कितीचा घेणार आहेत? 9चा. मग खालच्या साईडनं आपण वर किती टाकलेलं आहे आपण 2 इंच. तसंच आपल्याला खालच्या साईडने ही 2 इंच घ्यायचं आहे. जास्त जर डीपमध्ये पाहिजे असेल तुम्हाला तर तुम्ही खालच्या साईडने 2.5चा पण घेऊ शकतात. आता हे झालेलं आहे, आपल्याला मोंढा टाकायचा आहे. तर आता मोंढा किती टाकायचा आहे आपल्याला? 5चा टाकायचा आहे. हे 5चा टाकलेला आहे. या साईडने पण आपण 5 वर मार्किंग करायचे आहे. हे अंतर चेक करायचं किती आलेलं आहे, ती 4.25 आलेलं आहे. हे पण आपलं अंतर 4.25 आलेलं आहे का हे पाहायचं आहे. तर परफेक्ट आलेलं आहे. त्यानंतर आपल्याला ह्याचं मध्य काढायचं आहे 2.5. त्यानंतर आपल्याला छातीचा जो भाग आहे 7.75 वर एक मार्किंग करायचे आहे. पाठीमागलचा जो मोंडा खोली असते ती आपल्याला आर्मल खोलीही म्हणतात याला. तर इथून आपल्याला हा 1.25 घेतलेले आहे आणि इथून आपल्याला हा पॉइंट इथे जॉईन करायचा आहे. हे पहा, आणि हा पॉइंट आपल्याला इथे जॉईन करायचा आहे, कमरेचा जो आहे तो. हे पहा, अशा रीतीने आपण हे जॉईंट केलेलं आहे. इथं आपण गोल गळा पण घेऊ शकता, चौकोनी पण घेऊ शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्हाला घ्यायचं आहे. आता इथं शोल्डर आपलं उतरत असेल तर आपल्याला इथं काय करायचं आहे, थोडंसं क्रॉसमध्ये घ्यायचं आहे. किती घ्यायचं आहे? अगदी 0.25 इंच, फक्त गळ्याच्या साईडने घ्यायचं आहे, मोंढ्याच्या साईडने घ्यायचं नाहीये. आता हे मी कट करणार आहे.
हे पहा, आता हे कट झालेलं आहे, पण आपण इथे जी 7.75 वर मार्किंग केलेलं आहे तिथून उतार आपल्याला अशा पद्धतीने 0.25 इंच द्यायचा आहे. आणि हा जो आपण क्रॉसमध्ये 0.25 इंच घेतलेला आहे तो पण आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि हा पण कट करून घ्यायचा आहे. हे पहा, हे दोन्ही पण कट केलेले आहे. हे झालेलं आहे आपला बॅक पार्ट. आता आपल्याला घ्यायचा आहे फ्रंटचा भाग. आता फ्रंटचा इकडे मी काय करणार आहे, बाही काढणार आहे, त्याच्यामुळे फ्रंटचा भाग मी या साईडने कट करणार आहे. तर आपल्याला याला ओपन बाजू लागते, त्याच्यामुळे आपल्याला ही ओपन बाजू घेतलेली आहे, कारण फ्रंट साईडला काय होतंय, काजी बटन पट्टी असते, त्याच्यामुळे हुकलूक पट्टी पण म्हणतात कुणी. आता इथून काय करणार आहे मी, हा सरळ रेषा मारून घेणार आहे. सरळ रेषा मारल्याच्या नंतर इथून मी उंची टाकणार आहे. किती टाकणार आहे, 14 टाकलेली होती पाठीमागं, आता आपल्याला 14.5 टाकायचे आहे. अशा रीतीने 14.5 वर मार्किंग केलेले आहे. पण आता ही इथे आपल्याला बाही कट करायची आहे, मग इकडे आपल्याला पुरत नाही, मग काय करायचं आहे आपल्याला इथे थोडंसं वरती घ्यायचं आहे. हे पहा, वर घेतलेलं आहे. आता हे आपण इथून टाकू. तर पूर्ण उंची किती टाकायची आहे आपल्याला, 14.5. 14.5 वर मार्किंग केलेले आहे. तर आता इथे आपल्याला या साईडने काजी बटन पट्टी करण्यासाठी आपल्याला अर्धा इंच अंतर सोडून द्यायचं आहे. तिथून पुढे आपल्याला छातीचा भाग टाकून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने इथे एक लाईन मारलेली आहे मी. त्यानंतर आपल्याला पूर्ण छाती किती होती, 7.75. 7.75 मध्ये मार्जिन सहित आपल्याला किती घ्यायचं आहे, 9.25. तर इथं मी 9.25 वर मार्किंग केलेलं आहे. हे पॉइंट सोडून आपल्याला इथून पुढे 9.25चं मार्किंग करायचं आहे. तसंच आपल्याला इथंही घ्यायचं आहे आणि हा इथे आपण हा बॉक्स तयार करणार आहे. हा बॉक्स तयार केला. आता आपल्याला ही लाईन नाही, आपली ही लाईन आहे, तर आपल्याला पूर्ण शोल्डर किती टाकायचं आहे, 5. 5 वर मार्किंग केलेले आहे. गळा रुंदी किती आहे आपली, 2. 2 वर मार्किंग केलेले आहे. पुढचा गळा चेक करायचा आहे आपल्याला, ब्लाऊज वरून चेक करून घ्यायचा आहे. हे पहा, आता इथून आपण हे शोल्डर पासून ते खाली इथपर्यंत किती आहे हे मोजून घेणार आहेत. 5.5 भरत आहे, 5.5 भरत आहे, तर अर्धा इंच आपण एक्स्ट्रा घेणार आहे. 5.5 मध्ये प्रत्येक ब्लाऊज मध्ये तुम्हाला जितका तुमचा गळ्याची तयार आहे त्याच्यामध्ये कंपल्सरी अर्धा इंच ऍड करायचं असतं, कारण आपल्याला शोल्डरची शिलाई घ्यायची असते त्यासाठी.
अशा पद्धतीने खालच्या साईडने मी 2 इंच घेतलेला आहे. पण आपल्याला जर ब्रॉडमध्ये पुढं पाहिजे असेल डीपमध्ये तर तुम्ही इथं 2.25 2.5 पण घेऊ शकता, तुमच्यावर डिपेंड आहे तुम्हाला ब्रॉडमध्ये पाहिजे डीपमध्ये पाहिजे का नाही. इथपर्यंत आपण ह्याला गोल आकार दिलेला आहे. आणि मोंढाही घ्यायचा आहे आपल्याला, जसं की आपण मागील मोंढा किती घेतलेला आहे 5. त्यानंतर इथंही आपल्याला सरळ रेषा मारून घ्यायची आहे. आता पुढच्या मोंढ्याची खोली घ्यायची आहे आपल्याला 0.75. 0.75 वर मार्किंग केलेले आहे. 5चा मध्ये 2.5 काढलेला आहे आणि 7.75चा इथं मार्किंग केलेलं आहे. आणि आपल्याला याला मोंढ्याचा आकार द्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने दिलेला आहे. थोडंसं मी काय केलेलं आहे, ही जी मध्ये सेंटर काढलेलं आहे तिथं मी अर्धा पाव इंच आतमध्ये घेतलेलं आहे आणि इथे जॉईंट केलेलं आहे. जसं की आपल्याला मागील बाजूला काय केलेलं आहे आपण पाव इंच खालच्या साईडने घेतलेलं आहे तसंच घेतलेलं आहे. आता आपल्याला क्रॉस पट्टीसाठी घ्यायचं आहे 3.5, इथं घ्यायचं आहे आपल्याला 3, त्यानंतर इथंही घ्यायचं आहे 3. 3 घेतल्याच्या नंतर आपल्याला हे सरळ लाईन घ्यायची आहे. हे पहा, सरळ लाईन घेतलेले आहे. आता आपण आडवा जो टक्स आहे हे इथं आपण शिलाई मार्जिनसाठी एक्स्ट्रा तर सोडलेलंच आहे, काजी बटन पट्टीसाठी आपण हे एक्स्ट्रा सोडलेलं आहे. इथून पुढे आपल्याला टक्स पॉइंट टाकायचा आहे. तर 5 असेल, 5चा मध्ये केला तर 2.5 आलेला आहे. 2.5 मध्ये आपल्याला अर्धा इंच ऍड करायचा आहे, तर इथं येणार आहे 3 येणार आहे. कितीचा टक्स येणार आहे आपला, 3चा टक्स येणार आहे. हा टक्स शिकणं खूप महत्त्वाचं आहे. आता इथंही 3चा टक्स घेतला तर तिथून प्रत्येक साईजला इथं टक्स बदलणार आहे आपला. जसं की कटोरी आपली किती असते साईजनुसार आता हा जो 31 साईज आहे याला कटोरी तुमची 500 असेल तर अडीचचा भाग येणार आहे निम्मा, आणि त्याच्यामध्ये आपल्याला शिलाई मार्जिन ऍड करायची असते. अडीच मध्ये अर्धा इंच ऍड केलं तर किती आला, हा 3 आला. तसंच 3 मध्ये अर्धा इंच ऍड केलं की 3.5 आला, 2.75 मध्ये ऍड केलं की 3.25 आला. हा भाग इथला जो टक्स आहे हा टक्स तुमचा बदलणार आहे. त्यासाठी तुम्ही जी काही मी सिरीज अपलोड केलेली आहे ना ती पहा, म्हणजे तुम्हाला साईजनुसार टक्स कसा घ्यायचा आहे ते समजून जाईल त्यासाठी. आता हा जो आपण अर्धा इंच खाली घेतलेला आहे, हे जे 3चा पॉईंट केलेला आहे तिथून अर्धा इंच आपण खाली घेतलेला आहे इथं मार्किंग करून, आणि इथून वर आपल्याला 2 इंच करायचं आहे. पाहू शकता 2 इंच परफेक्ट झालेला आहे. म्हणजे की आपण अर्धा इंच का घेतलेला आहे, या साईडचा जो टक्स असतो तो आपला अर्धा इंच, या साईडचा अर्धा इंच, तर इथून आपला राहिलेला जो भाग आहे तो आहे तसा आपला राहत असतो. इथे मी 3.5 वर हा पॉइंट केलेला आहे. त्यानंतर आपल्याला हा भाग जो आहे तो इथं आपल्याला अगदी पाव इंच सोडायचा आहे आणि इथून आपल्याला ही
क्रॉस पट्टीचा आकार द्यायचा आहे आणि इथंही तुम्हाला पाव इंच एक्स्ट्रा सोडायचा आहे. हे कशासाठी सोडायचं आहे हे सांगितलेलं आहे आपण. हे सरळ भाग आहे, ही सरळ लाईन आहे, याच्या खाली पाव इंच, याच्यासाठी पाव इंच आणि आपला इथला भाग जो आहे तो परफेक्ट येणार आहे. हे कशासाठी, तर आपण ज्यावेळेस इथं टक्स घेतात त्यावेळेस आपल्याला इथं कपडा शिल्लक लागतो, मग तो कपडा आपण जर इथं ॲड केला नाही तर तुम्हाला इथं प्रॉब्लेम येणार आहे. आपली ही 3.5ची क्रॉस पट्टी जी आहे ती तुम्ही खालच्या साईडने पुन्हा वाढवून घेऊ शकता. हा पॉईंट वाढवल्याच्या नंतर 3.5 वर मार्किंग करायचे आहे, या साईडनं 3 वर करायचे आहे आणि सरळ लाईन घ्यायची आहे. हे आपली क्रॉस पट्टी पण आहे तशी राहणार आहे, मार्जिन सहित तुम्हाला शिकवत आहे. आता इथं आपण 3.25 घेतलेलं होतं, तर आपलं कंबर किती घेतलेलं आहे पाठीमागं आपण अर्धा इंच मायनस केलेले आहे. तसंच आपल्याला पुढच्याही साईडला अर्धा इंच मायनस करायचे आहे. त्यानंतर हा पोर्शन आपला 1 इंच गेलेला आहे तर आपल्याला इकडं ॲड करायचा आहे, 1 इंच आपल्याला इकडं ॲड करायचा आहे इथं. आता इथला टक्स ज्यावेळेस तुम्ही घेताल इथंही कपडा आपल्याला शिल्लक लागतो तर आपल्याला इथं पाव इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. इथल्या टक्सवर अवलंबून आहे तुम्हाला, तुम्ही जास्त कपडा घेतला तर तुम्हाला इकडे जास्त वाढून घ्यायचा आहे. आता इथला उभा टक्स जो आहे तर तो घ्यायचा आहे 1.5 इंचाचा. इथून वर घेतलेला आहे मी 1.5 इंच, हे पहा इथून वर 1.5 इंचाचा, इथून वर घ्यायचा आहे 2 इंचाचा, इथून इकडे घ्यायचा आहे अर्धा इंच, अर्धा इंचापासून घ्यायचा आहे आपल्याला क्रॉसमध्ये 3.5चा घ्यायचा आहे इथं, आणि इथला जो टक्स आहे तो घ्यायचा आहे आपल्याला 2.5चा. आणि हा जो पोर्शन आहे इथला टक्स कंपल्सरी आपला चेंज होणार आहे. आता इथं मी 32 म्हणजे 31 साईजला कितीचा घेतलेला आहे, 5चा घेतलेला आहे. तर इथला जो भाग आहे तो नंतर वाढणार आहे. फक्त आपले ही टक्स, ही टक्स, ही टक्स प्रत्येक साईजला सेम राहणार आहे. हा टक्स तुमचा 2 इंचाचा कंपल्सरी राहणार आहे, हा 2.5 इंचाचा कंपल्सरी, हा 3.5 इंचाचा कंपल्सरी राहणार आहे. तर पाहू शकतात या पद्धतीने मी हे आखून घेतलेलं आहे. आता हे आपण कट करणार आहे, क्रॉसमध्ये कट करायचं आहे. पाव इंच आपण मागील शोल्डरला जी काही घेतलेला आहे तोच आपण पुढच्या ह्याला घेणार आहे आणि तुला आपला हा जो भाग आहे तो कट करायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा भाग कट करायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हा भाग कट करायचा आहे. एकदम परफेक्ट शिलाई तुम्हाला कुठे मार्जिन ॲड करायची काय करायचं हे सर्व तुम्हाला इथं सांगितलेलं आहे. साईजनुसार कशी वाढवायची आहे तर ते तुम्हाला कुठे कुठे चेंज होणार आहे ते पण तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे. पाहू शकतात आपली क्रॉस पट्टी पण कट झालेली आहे. आता राहिलेली आहे आपली बाही.
आता ही बाहीची लांबी घ्यायची आहे आपल्याला. बाहीची लांबी 9 इंच घ्यायची आहे. 9 इंच तयार असेल तर आपल्याला याला काय करायचं आहे, 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचे आहे. आपल्याला पुढची दुमडपट्टीसाठी किती घ्यायचे आहे, आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचे आहे. तर 10 मध्ये आपल्याला आणखीन 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचे असते, पण आता इथं ही कमी पडत आहे. मग आपण याची उंची कमी करूता, 8.5 धरूता. 8.5 प्लस आपल्याला 8.5 मध्ये आपल्याला 1 इंच ॲड करायचं आहे आणि शिलाई मार्जिनसाठी आपल्याला इथं ही ॲड केलेलं आहे 1 इंच. तर आपण इथूनही हेच माप जे आहे ती पूर्ण टाकून घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने टाकलेलं आहे. आता हा पोर्शन आपल्याला किती घ्यायचा आहे, छातीचा चौथा भाग किती घेतलेला आहे आपण, 7.75. 7.75 वरच मार्किंग करायचे आहे. या साईडने पण आपल्याला 7.75च घ्यायचं आहे, कारण आपण मार्जिन किती घेतलेले आहे, मार्जिन घेतलेले आहे आपण 1.5 इंच. त्यासाठी आपल्याला इथंही छातीचा जो भाग आहे तोच घ्यायचा आहे. त्यानंतर आपण इथं घेणार आहे 3. आता फिटिंग कशी घ्यायची आहे तर हे पहा, हे ब्लाऊज आहे. या ब्लाऊजवरून आपल्याला पाठीमागलचा जो भाग असतो किंवा कोणताही घ्या तुम्ही मोंड्याचा, इथून टेप धरायचा आहे आणि इथपर्यंत घ्यायचा आहे शोल्डरपर्यंत. तर 6.5 भरत आहे. तर आपल्याला इथं काय करायचं आहे, हे पहा 6.5 वर मार्किंग करायचे आहे क्रॉसमध्ये. अशा पद्धतीने हे 6.5 वर मार्किंग केलेले आहे आणि इथून खाली आपल्याला 1.5 इंच इथं मार्किंग करायचे आहे. हे पहा, आणि इथून आपल्याला हे 6.5 जे आहे 6.5चा मध्य काढायचा आहे 3.25. 3.25 वर आपल्याला या साईडने घ्यायचं आहे अर्धा इंच, या साईडने घ्यायचं आहे 1.25 इंच आणि इथून घ्यायचं आहे आपल्याला 1 इंच आणि गोलाई आकार घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला पुढचाही आकार जो आहे अशा रीतीने घ्यायचा आहे. आता राहिला प्रश्न दंड फिटिंग, तर आपल्याला दंड फिटिंग घ्यायची आहे 4.5 प्लस आपल्याला 1.5 इंच मार्जिनसाठी घ्यायचं आहे आणि हा पॉईंट आहे तो आपल्याला इथे घ्यायचा आहे, हा पॉईंट जो आहे तो आपल्याला इथे घ्यायचा आहे. हे जे पॉईंट आहे 7.5 भरलेला आहे, 7.5चं मध्य करायचं आहे, 7.5चं मध्य 3.75 येणार आहे आणि इथून आपल्याला 0.25 इंच आतमध्ये घ्यायचं आहे. ही जर फिटिंग केली तर तुमची बाहीची फिटिंग जी आहे ती अगदी परफेक्ट येणार आहे. हे पहा अशा पद्धतीने आपल्याला शिलाई मारायची आहे. हे पहा आता हे मी कट करून घेणार आहे.
त्यानंतर आपण ओपन बाही करायची आहे आणि हा पुढचा जो भाग आहे तो पण आपल्याला कट करायचा आहे. हे पहा, हे कट झालेलं आहे. अशा पद्धतीने आपण फोर टक्स ब्लाऊजचं हे पूर्ण कटिंग पाहिलेलं आहे. आता राहिलेला जो कपडा आहे याच्यामध्ये कमरपट्ट्या किंवा क्रॉस पट्ट्या आणखीन दोन काढायचे आहेत, हे सर्व मी याच्यामध्ये काढून घेणार आहे राहिलेल्या कपड्यात. आणि याचा स्टिचिंगचा हे पार्ट 1 मध्ये तुम्हाला कटिंग आलेले आहे, पार्ट 2 मध्ये तुम्हाला स्टिचिंग येणार आहे.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल, आपण कोणती कोणती मापे कशी घेतलेली आहेत तर ते तुम्हाला समजलंच असेल. कारण मी प्रिन्स कट ब्लाऊज आणि कटोरी ब्लाऊज याची सिरीज तुम्हाला म्हणजे कशा पद्धतीने मापे घ्यायचे आहेत, ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायचे आहेत, स्टिचिंग कसं करायचं आहे, कटिंग कसं करायचं आहे, पेपर कटिंग कसं करायचं आहे, हे तुम्हाला मी 15 दिवस शिकवलेलं आहे, जेणेकरून ब्लाऊजवरून कटिंग कशी करायची आहे. त्यानंतर आपल्याला पाहायचं आहे स्टिचिंग, फोर टक्सची स्टिचिंग कशी करायची आहे हे पण तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर अशा पद्धतीने सोप्या सोप्या पद्धती तुमच्यासोबत मी शेअर करत असते आणि परफेक्ट आहेत. ही जी काही मी तुम्हाला कटिंग शिकवलेली आहे अगदी परफेक्ट आहे. प्रत्येक साईजनुसार तुम्ही कटिंग करून घेऊ शकता. तुम्हाला जर माझी रेडीमेड पेपर कटिंग ऑर्डर करायची असेल, जेणेकरून तुम्हाला जर मापे घ्यायचा कंटाळा येत असेल किंवा परफेक्ट मापे कटिंग करता येत नाही, तर हे जी काही टेन्शन येत असेल तुम्हाला, तर तो तुमचा प्रश्न मी सॉल्व्ह केलेला आहे. तर पेपर कटिंग ऑर्डर करायची असेल खाली व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, फक्त व्हॉट्सअपला तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि तुम्हाला साईज कोणती पाहिजे आहे, कटोरीच्या साईज, प्रिन्स टक, फोर टक्स याचे सेट तयार केलेले आहेत. 28 ते 36 साईजपर्यंत सेट आहे, त्याच्यानंतर 38 ते 48 साईजपर्यंत सेट आहे. तर तुम्हाला मी जी काही सांगते ती व्यवस्थित समजून घेत जा आणि त्याच्यानंतर मला व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करत जा. तर चला आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करू, भेटू पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच. तोपर्यंत काळजी घ्या, बाय.